आंबे खाऊन झाले ना, आता भरभरून खायला मिळतंय ते जांभळं. सुंदर अशी जांभळं लागली आहेत. मागच्या याला तुम्हाला बहर दाखवलाच होता एक महिन्यापूर्वी, पण आता ही जांभळं आहेत ना, अगदी छोटी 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 सीडलेस जांभळं आहेत, इतकी गोड आणि आंबट छान लागत आहेत ना, अप्रतिम चव आहे. आणि नुसतं बहरलेत झाडं, आतमधली सुद्धा सगळी. मी हे फक्त बाहेरचं काढतेय. तर आणतायत जांभळं हे घरी, इकडं व्हिजिट दिली की मी जांभळंसुद्धा दाखवते. याच्यात बियाच नाही आहेत, सुंदर जांभळं आहेत, सीडलेस जांभळं आहेत. हे बघा, अशी जांभळं निघायला लागलीत आता. आणि महत्त्वाचं, या जांभळांना सुंदर वास येतोय, सुगंध येतोय एक प्रकारचा सेंट असल्यासारखा, की जो मला खाताना अतिशय आवडतो. सुवासिक जांभळं म्हटलं तरी चालेल. फार सुंदर वास येतोय जांभळं खाताना.